Chikhloli रेल्वे स्थानकाच्या उभारणीची निविदा मंजूर, लवकरच प्रत्यक्ष कामाला होणार सुरुवात. स्थानकाच्या उभारणीसाठी चौऱ्याहत्तर कोटीची निविदा मंजूर. Ambernath आणि badlapur या दोन रेल्वे स्थानकांच्या दरम्यान Chikhloli रेल्वे स्थानक उभारण्यात येणार असून या रेल्वे स्थानकासाठी भूसंपादनाची प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे. आता स्थानकाच्या उभारणीसाठी तब्बल चौऱ्याहत्तर कोटींची निविदा मंजूर झाली असून लवकरच त्या कामाला सुरुवात होऊन Chikhloli रेल्वे स्थानक प्रवाशांच्या सेवेत रुजू होईल. या स्थानकासाठी भूसंपादनाची प्रक्रिया झाल्यानंतर आता या स्थानकाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यासाठी निविदा देखील मंजूर करण्यात आली आहे. विष्णू प्रकाश पुंगलिया या कंपनीला हे काम देण्यात आलं असून मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनकडून या कामाची पाहणी केली जाणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वेळोवेळी केंद्रीय रेल्वे प्रशासनाकडे पत्रव्यवहार तसेच बैठका घेत पाठपुरावा केला होता. पाहूया Chikhloli स्थानकाची नेमकी गरज काय. Ambernath आणि badlapur या दोन्ही शहरातील रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची कायम गर्दी दिसून येते. याच पार्श्वभूमीवर दोन्ही शहरांच्या मध्यस्थानी Chikhloli रेल्वे स्थानकाची उभारणी करण्यात येत आहे. या स्थानकाच्या उभारणीनंतर Ambernath आणि badlapur स्थानकावरील प्रवासी भार देखील कमी होण्यास मोठी मदत होईल. Chikhloli रेल्वे स्थानकात जिने, पूल आणि जमिनीच्या कामासाठी रेल्वे प्रशासनाकडून ऑक्टोबर महिन्यात एक्क्याऐंशी पूर्णांक त्र्याण्णव कोटी रुपयांची निविदा जाहीर करण्यात आली. ही निविदा प्रक्रिया मार्गी लागून स्थानकाच्या प्रत्यक्ष उभारणीचं काम सुरू होणार होतं. आता रेल्वे प्रशासनाकडून फलाट, शेड, पिलर, विद्युत वाहिनी आणि इतर कामांसाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती. ही प्रक्रिया पार पडली असून लवकरच त्र्याहत्तर पूर्णांक नऊशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या निधीतून स्थानक उभारणीच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासूनचं रेल्वे प्रवाशांचं स्वप्न आता लवकर पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झाली असून लवकरच Chikhloli रेल्वे स्थानक रेल्वे प्रवाशांच्या सेवेत रुजू होईल ही अपेक्षा. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.